नमस्कार मंडळी, स्वाद महाराष्ट्राचा या माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चलो कोकण, आम्ही चाललो आहोत कोकणला. मी तुम्हाला थोडी आता आम्ही ट्रॅव्हलिंगमध्ये आहोत, शूटिंग थोडी थोडी दाखवणार आहे. रस्ते आपले एक चार पाच तासाचा प्रवास आमचा झाला आहे. आम्ही आत्ता पोचलो आहे कर्नाळाला. मी दाखवते कर्नाळा. पावसामुळे सगळं हिरवं हिरवं झालं आहे एकदम. रस्ते पण थोडे बहुत आहेत. हे आम्ही पोचलो आहे आता कर्नाळा, कर्नाळा पक्षी अभयारण्य. पुढे आलो थोडं. सकाळी निघालो तेव्हा थोडासा पाऊस थोडा बहुत कुठेतरी होता. रस्ते पण तसे थोडे आहेत. प्रवास करणाऱ्यांनी सांभाळून या, थोडे कुठेतरी खड्डे वगैरे आहेत. बाकी तर रस्ता छान आहे. पुढे बघू आता आपल्याला कसं कसं काय काय मिळतंय ते त्याप्रमाणे. रस्त्याला वाहनं पण आहेत तशी थोडीफार, लोक निघाले आहेत आज. बघूया आपण, मी अपडेट देणारच आहे जसा आमचा प्रवास होईल त्याप्रमाणे. आता आम्ही थांबलो आहोत साई सहारा हॉटेलमध्ये स्नॅक्ससाठी. मस्त स्पायसी स्नॅक्स आलेला आहे आमच्याजवळ. भूक लागली होती खूप बऱ्याच वेळानंतर. आम्ही थांबलो होतो साई सहारामध्ये. पण मी सजेस्ट करीन कर जर तुम्ही मी प्रवास करत असाल आणि जर चवीचे पक्के असाल तर इथे अजिबात थांबू नका, कारण चव काय अशी नाहीच आहे. अन्नाला नावं ठेवू नये असं म्हणतात, पण मी माझं एक सजेशन सांगते. फक्त हॉटेल पॉश दिसतंय, बाकी सर्व्हिसही चांगली नाही आहे. चहाशिवाय कोणतीही गोष्टीला इतकं हे नाही आहे, चव तर नाहीच आहे. त्यामुळे तुम्ही विचार करूनच आत जा असं माझं म्हणणं आहे. आता आम्ही आलो आहे गडप गडप हे ब्रिजचं काम चालू आहे इकडे, बऱ्याच दिवसापासून चालू आहे आणि थोडं थोडं ट्रॅफिक आहे, स्लो मुव्हिंग. ऊन पडलंय छानपैकी. एवढं काय इकडे नाही आहे. ब्रिजचं काम जोरात सुरू आहे.
बाजूला मस्त हिरवं हिरवं झालंय, कोकणची ब्युटी. आता आम्ही इंदापूर रोडलाच आहोत. इंदापूर आलं नाही आहे अजून. गेल्या वर्षी दोन हजार चोवीसमध्ये ह्याच पॅचमध्ये भरपूर ट्रॅफिक होतं. ते रस्त्याचं काम पण चालू आहे. उजव्या बाजूला रस्त्याचं काम चालू आहे. कधीपासून काम चालू आहे. मुंबई गोवा रोडच्या कामाबद्दल तर काय बोलायलाच नको. सगळे रस्ते सुधारले, पण मुंबई गोवा रोड कधी होणार आहे कोण जाणे. रस्ते मध्ये मध्ये पॅच बरेचसे खराब आहेत. पावसामुळे थोडा रस्ता पण थोडासा हे झाला आहे, त्यामुळे गाड्यांना थोडं स्लो मुव्हिंग पण होतं आणि जम्पिंग पण होतं आहे. खूप खड्डे झाले आहेत रस्त्याला, गाडी अक्षरशः हलते. डायव्हर्शन्स पण आहेत बरेच. थोड्या थोड्या अंतरानंतर रोड स्मूथ आहे. इंदापूर आलेलं नाही अजून. इथे पण एका ब्रिजचं काम सुरू आहे. मुरावाडी, मुरावाडी म्हणून नाव दाखवलंय. ब्रिजची कामं सगळीकडे वर्क इन प्रोग्रेसमध्ये आहेत. रस्त्याचे खड्डे,
Left.
मोठा ब्रिज आहे हा. डायव्हर्शन्स बऱ्याच ठिकाणी दिले.
Continue for eighteen kilometers.
Nagothane आलेलं आहे आता, चालू आहे नागोठणे. ऊन पडलंय थोडं, पाऊस थांबलाय, पाऊस नाही आता दोन तीन दिवस कमी झालाय. मागच्या तीन चार दिवसात मुंबईत पावसाने, मुंबईत आणि महाराष्ट्रात कोकणात सुद्धा पावसाने खूप धुमशान केलं होतं. आता त्यांनी जरा विश्रांती घेतली आहे, त्यामुळे आमचं जाणं सुद्धा थोडंसं आल्हाददायी आहे.
माणगावला पोचलो आम्ही. माणगावचं ट्रॅफिक आहे हे. सव्वा बारापासून ट्रॅफिक आता पावणे एक झालेत. पंचवीस तीस चाळीस मिनटं झाली आहेत. भरपूर ट्रॅफिक आहे माणगावला, दिसते समोर. आता आम्ही बाहेर पडलो आहोत. ट्रॅफिक थोडं क्लिअर झालं आहे एक तासानंतर. माणगाव ट्रॅफिक हॉरिबल. रोड जरा मस्त रिकामा भेटला इथे.
मागे घे जरा, मला दिसत नाही.
आता मस्त रोड रिकामा आहे. आता आपण स्पीड घेऊया. पाऊस थोडा पडून गेला इकडे. रोड ओला दिसतोय. मागे तर पाऊस नव्हता. मुंबईमध्ये थोडा बहुत पाऊस पडत होता. खड्डे भर प्रचंड झालेत मुंबईमध्ये सुद्धा. हा रोड जरा बऱ्यापैकी आहे. पाऊस थोडा थोडा पडतोय कुठे कुठे मध्ये, पण रस्ता रिकामा आहे. आता आपल्याला कशेडी टनल लागणार आहे. कशेडी जवळ पोहोचलो आपण.
बायला उठव.
कशेडी टनल आलं. पूर्वी आम्ही या घाटातून जायचो तर एक तास तरी लागायचा आणि थोडासा रिस्की पण होता घाट, चढण होती भरपूर. पण हे फारच चांगलं झालं हे हा बोगदा झाल्यापासून. हार्डली दोन ते तीन मिनिटात हा बोगदा कव्हर होतो. फार चांगलं झालं आहे हे काम. म्हणजे आपण हा बोगदा पूर्ण कव्हर करूया. बऱ्याच जणांना माहीत सुद्धा असेल, हे लोक हल्ली इथून प्रवास करतात त्यामुळे. पण हे चांगलं झालं आहे थोडं, कारण आपल्याला तेवढा घाटवरती चढण जी होती ती वाचली आणि प्रवासही थोडा सोयीस्कर झाला.
G P S signal lost.
बाहेर पडू आपण आता बोगद्यातून. बाहेर आलो आपण आता. दोन ते सव्वा दोन मिनटं फक्त या बोगद्यातून बाहेर पडायला आपल्याला लागतात, जिथे आम्हाला हा घाट कव्हर करण्यासाठी एक तास लागायचा. बाहेर आलो आता आपण. पाऊस आला. गणपती घेऊन चालले आहेत. गणपती बाप, गणपती बाप्पा मोरया. मोठा गणपती आहे. अरे अरे अरे, दिसलं नाही. मोठा पाऊस आलाय.
टोल नाका,
चिपळूणच्या
हे टोल नाके अजून चालू झाले नाहीत. मुंबई गोवा रोड झाला की टोल नाके सगळे सुरू होणार. आता आम्ही भोस्ते घाट कव्हर केलाय, त्याच्या पुढे हा टोल नाका होता. सगळे टोल नाके रेडी करून ठेवले आहेत, फक्त रोड मात्र रेडी केले नाही आहेत. संगमेश्वर रोडने आलोय आम्ही. आधीचा रस्ता थोडासा चांगला होता, आता हा थोडा पॅच थोडा खराब आहे, डायव्हर्शन दिलंय. तर पुढे एक थोडा बहुत प्रमाणात तो रोड थोडासा खराब होता. आम्ही विचार करत होतो की कुठच्या बाजूनी जायचं, कारण संगमेश्वरचा पॅच थोडा रिपेअरेबल होता मागे, पण आता तसं आहे, काम चालू आहे, पण येऊ शकतो आपण इथून. हा बघा, रोडवर सगळं काम सुरू आहे, गाड्या सगळ्या आहेत या. हे काम आता थोडं वर्क इन प्रोग्रेसमध्येच आहे. हे इकडे काम सुरू आहे. मागे जेव्हा आम्ही आलो होतो तेव्हा बऱ्याच प्रमाणात इकडे म्हणजे अडथळे बरेच होते. आता तसं <clears throat> साठ टक्के तरी रोड <clears throat> cover झालेला आहे. थोडं सावकाशीने यामधल्या पॅचमधनं जावं लागेल आपल्याला, बाकी स्लोली ड्राईव्ह करावं लागेल थोडं. वन वे आहे, डायव्हर्शन दिले आहेत एक दोन ठिकाणी ह्या एवढ्या पॅचमध्ये.
अर्धा बाजूला पण
हा पुढचा पुढचा रोड आता बऱ्यापैकी झालेला आहे. वन वेच ठेवलं आहे त्यांनी डायव्हर्शन करून, पण रोड बऱ्यापैकी झालेला आहे.
परत एक डायव्हर्शन आलं. जिथे जिथे कामं थोडी आहेत अजून पूर्णत्वाला यायची, तिथे तिथे हे डायव्हर्शन दिले आहेत त्यांनी. पण काम सुरू आहे. पावसामुळे कदाचित आता असेल थोडंसं स्लो वगैरे. आता इथे पण परत थोडा रस्ता खराब आहे. पावसामुळे थोडे खड्डे पण पडले. शेतं मस्त झाली आहेत हिरवी हिरवी. हे देऊळ खूप सुंदर आहे. रत्नागिरी येते आता. खूप छान देऊळ आहे. हा रस्ता पण छान झालाय. इकडे अजून काम चालू आहे, थोडं डायव्हर्शन दिलेलं आहे. हे रस्ते तसे बरेच कव्हर झालेत, पण तस ते थोडे जे पॅच आहेत ते बऱ्यापैकी म्हणजे खराब पण आहेत रस्ते, आणि पावसामुळे थोडे रस्ते पण झालेत, उखडले आहेत. इथे हे डायव्हर्शनच दिलंय, काम चालू आहे सगळं. हा रत्नागिरीचा रोड आहे सगळा. इकडे पण काम सुरू आहे सगळं, दगडी टाकले.
डाव्या बाजूला सगळं काम सुरू आहे. ते पण हा रोड बऱ्यापैकी खराब आहे एकदम. हा एक ब्रिज आहे, नदी वाहते. इथे पण काम चालू आहे सगळं.
Turn left.
ए हे काढ हिला बाहेर.
इथे एक टोल नाका आलाय, राजापूर आलंय हे बहुतेक. मध्ये मध्ये यांनी मेन्शनच नाही केलंय की कुठे काय आहे रोड, समजत नाहीत कुठे कुठे. आम्ही येतो नेहमीच, पण तरी पण डायव्हर्शन्स आहेत किंवा काही रोडची वे आहे दाखवलेले काही ठिकाणी आहेत, पण काही ठिकाणी ते कुठेतरी त्याचे ते पोस्टर्स किंवा ते निखळून पडले आहेत किंवा नाहीच आहेत लावले, त्यामुळे कधी कधी कन्फ्यूज व्हायला होतं. तसा रोड आपला हा सरळच आहे, तरी पण डायव्हर्शनमुळे कधी कधी कन्फ्यूज व्हायला होतं.